यानंतरची बातमी आहे अबू आझमींच्या वक्तव्यासंदर्भातली. अबू आझमींनी कटुता निर्माण होईल अशी वक्तव्य टाळावीत. मुस्लिम भक्तांची देखील वारी निघते. छगन भुजबळांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. कालच आषाढी वारी संदर्भामध्ये अबू आझमींनी जे वक्तव्य केलेलं होतं त्यानंतर वादाची ठिणगी पडली. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुद्धा झाडल्या गेल्या आणि यानंतर आता छगन भुजबळांनी सुद्धा या संदर्भामध्ये प्रतिक्रिया दिलेली आहे.
याच्यामध्ये जातीवाद नसतो, याच्यामध्ये धर्मवाद सुद्धा नसतो. मला माहिती आहे की संत शेख मोहम्मद मुस्लिम संत पांडुरंगाचे भक्त, त्यांची सुद्धा वारी निघते आणि ही सगळी मंडळी जी आहे ही एकत्रित काम करतात. तर समतेचा संदेश देणारी ही सगळी मंडळी खऱ्या अर्थानं या वारीच्या निमित्ताने एकत्रित येतात आणि परमेश्वराच्या चरणी लीन होण्यासाठी पुढे जातात. आता अशा वेळेला नाहीतरी अनेक वेळेला काही ना काहीतरी होतो ना त्रास. त्यामुळे मला असं वाटतं की ही वक्तव्य थांबवली पाहिजे.